अदृश्य तेची झाले काही दृश्य जे होते चोखे निरलोका शुद्ध सारोनी ते महाराज म्हणतात सहज मी आंधळा का निज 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 म्हणजे खऱ्या निराकार आकार नसणाऱ्या पंथावरती, म्हणजे सगुण निर्गुणाचा ठाव घेणं आणि निर्गुण ब्रह्मत्वामध्ये विलीन होणं, ह्याला तीव्रतर वैराग्य लागतं. आणि वैराग्य असं लागतं, या वैराग्याला सोवळं वोवळं कर्म नित्य अनित्य चालत नाही, योग्यांना ते बंधनकारक नाही. ऐका ऐका, एक आणखीन एक दोन मिनिटं घेतो, फक्त दोन मिनिटं, एक शेवटचा दृष्टांत ऐका की या दंडकारण्यामध्ये पूर्वी पुढे शबरी नावाची भिल्लीण होती. ऐका, तिथे बरेच बरेचसे ऋषीमुनी साधना करत होते, साधना साधना. त्या भिल्ल जातीच्या असणाऱ्या शबरीचं त्या जलाला स्पर्श झाला. ऋषीमुनी म्हणतायत आम्हाला हे पाणी आता संध्यावंदनाला वापरता येत नाही, पूजेला वापरता येत नाही, हे पवित्र केलं पाहिजे. मग पवित्र करता काय केलं पाहिजे? आता दोन तीन दिवसामध्ये प्रभू रामचंद्र इकडे येत आहेत, त्यांनाच आपण विचारूया आणि यातनं मार्ग काढूया. प्रभू रामचंद्राला ते सगळे मुनिवर विचारायला गेले. काय विचारायला गेले? मुनिवरा की या एका म्हातारी कनिष्ठ जातीचे तिने त्या जलाला स्पर्श केलाय, ते जल पवित्र करायचंय. ते काय म्हणले माहिती आहे का? तसं करू नका म्हणले, तुम्ही चुकलाय म्हणले. तुम्ही जिथं साधना करताय ना, साधण्याच्या क्वा-, म्हणजे कोपऱ्याला एक झोपडी आहे, त्या झोपडीमध्ये एक म्हातारी राहते, म्हातारी, ती म्हातारीचं नाव आहे शबरी. तिचे चरणस्पर्श करा, तिचे चरण प्रक्षालन करा आणि ते जल नेऊन त्या ह्याच्यात टाका. कशामध्ये? कशामध्ये? जिथनं तुम्ही जल वापरताय ना त्या तळ्यात नेऊन टाका. माझा दृष्टांत संपला. सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली म्हणलं की गत झाली. आता ह्यांनी कुणाचा त्याग करतायत? शबरीचा अवहेलना करतायत, शबरीचा त्याग करतायत. परंतु इथं कसं आहे माहिती आहे का, अं, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला ज्याचा, तुका म्हणे तोची सोवळा ज्याचा देव अंगीकार केला. जो सोवळा कशाला म्हणायचं? देवानं अंगीकार जर केला असेल तर आपण का बरं अंगीकार करू नये? मग जगामध्ये लक्षात ठेवा, या जगामध्ये सोवळं, कनिष्ठ, वरिष्ठ, न्यून्य ते काही नाही, सगळ्याच विठ्ठलामुचे जीवन, आगम निगमाचे स्थान.
स्थान.
यायचंय तिथनं, जायचंय तिथे, शहाणपणा बंद करायचं. आणि भगवान माऊ-, माऊलींचा जो काय मार्ग आहे तो मार्ग आहे तीव्रतर वैराग्याचा, ज्ञानाचा, प्रापंचिकामध्ये राहून प्रपंच करणं, करणं नाही, तो देव करणं आहे, अशी व्यवस्था करणं, अशा पद्धतीची व्यवस्था भगवान माऊलींच्याकडे होती. भगवान माऊलींची कृपा तुमच्यावर सर्वांच्यावर आहे, माझ्यावरती सुद्धा आहे. ज्यांनी रेड रेडा वेद बोलविला, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, माझ्याकडनं सुद्धा माऊलींनी बरीचशी कृपा करून घेतली. या कृपेतला सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे गेल्या वर्षी पंढरपूरला पांडुरंगाच्या समोर कीर्तन झालं. बाबांच्या कृपेमुळं आम्ही जर कोटी रुपये जर भरतो म्हणलं देवस्थानाला, करू देत नाहीत महाराज, तिथं कृपा लागते, कृपा लागते. बाबांच्या कृपेनं बरंचसं काही जीवनामध्ये सुखी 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 आपण सर्वजण सुखी आहोत. बाबांना कधी न विसरता आज दहावा दिवस आहे. दहावा दिवस याचा अर्थ असा असा आहे की आजच्यापासनं वैकुंठ म्हणजे काय आपण म्हणतो ते, परंतु त्या गरुड पुराणाच्या आधारे वर्षभर त्यांचा प्रवास चालू आहे. बारा मासिक करावे लागतात आणि शेवटच्या नंतर तिथे त्यांचा वैकु म्हणजे या बारा सगळीकडे फिरून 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 बारा महिने शेवटला वैकुंठ म्हणून असतं. हे शास्त्र सांगतं, परंतु बाबांना हे शास्त्राला, जीवाला शास्त्र आहे, देवाला शास्त्र नाही. देवतेची संत, देवतेची संत निमित्त त्या बाबा संत म्हणजे देव, देव म्हणजे संत.
संत निमित्त त्या प्रतिमा.
मग देवाची कुठं काय आलं हो? उपचार नाहीच. कशाला देहाला उपचार? हे देहातीत असणारे महात्मे आहेत, त्यांना कसले उपचार आले? त्यांना काय काही नाही. काही मनात आणू नका. काही कमी असेल जास्त असेल, जे झालं ते कृष्णार्पणमस्तू म्हणा. जे झालं ते योग्यच झालेलं आहे. ऐका, केलं ते चुकीच के झालं ते योग्यच झालं आणि जे पुढे होणार आहे ते योग्यच होणार आहे. तुम्ही कोणी काळजी करू नका. आणि भगवान बाबांच्या कृपाछत्राखाली हा आश्रम, त्यांचा संप्रदाय प्रत्येकजण वाढवायचा प्रयत्न करूया. मी कोणामुळे, माझ्यामुळे सांगायचं नाही, माऊलीच्यामुळे म्हणून सांगायचं. काय सांगायचं? माझे भगवान बाबा होते, त्यांच्यामुळं माझ मी इथंपर्यंत आलो हे सांगायचं. घर मी बांधलं, गाडी माझी, बंगला माझा, असं म्हणलं ना संपलं बघा, कृपा संपली. आहे ते बाबांची कृपा. असं समर्पित वृत्तीनं आपण जर जीवन जर जगलो तर आपल्या जीवनात काही कमी पडणार नाही. म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे अवघा जोग सर्वा घटी पांडु ज्ञानेश्वर.
जोग सर्वाघटी पांडुरंग माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
भगवान माऊलीला विसरू नको रे साधका, माझा भगवान माऊलीला, माझ्या भगवान माऊलीला, माझ्या भगवान माऊलीला, माऊलीला, भगवान माऊलीला. विसरू नको, विसरू नको, विसरू नको रे साधका, माझ्या भगवान माऊलीला. विसरू नको रे साधका, माझ्या भगवान माऊलीला.
विसरू नको साधका,
माझ्या भगवान माऊलीला. विसरू नको रे साधका, माझ्या भगवान माऊलीला. बाबांनी दिले नाम, त्याला करू नको बदनाम. बाबांनी दिले नाम, करू नको बदनाम. बाबांनी दिले नाम, त्याला करू नको बदनाम. बाबांनी दिले नाम, त्याला करू नको बदनाम. आ, विसरू नको, विसरू नको, विसरू नको रे साधका, माझ्या भगवान माऊलीला. विसरू नको रे साधका, माझ्या भगवान माऊलीला.
नको रे साधका, माझ्या भगवान माऊलीला. हा विसरू नको.
बाबांनी अनुग्रह दिला, त्यात भक्तीचा रंग आला. बाबांनी अनुग्रह दिला, त्यात भक्तीचा रंग आला. नको रे साधका, माझ्या भगवान माऊलीला. विसरू नको रे साधका, माझ्या भगवान माऊलीला. सच्चिदानंद सद्गुरु भगवान माऊली की. सच्चिदानंद सद्गुरु भगवान माऊली की. सर्वांनी एका आवाजात आवाज द्या, बोला. जय.
माझे आणखी दोन मिनटं आहेत, माझे दोन मिनटं मी वापरलेले नाहीत. आजच्या या समाधी सोहळ्याच्या प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे अखिल भाविक वारकरी मंडळाचे जिल्हाध्यक्ष परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य अण्णासाहेब महाराज आहेर या ठिकाणी आलेले आहेत. व्यासपीठावरती त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. त्यांनी चार पाच दिवस सतत त्यांचा माझा कॉन्टॅक्ट चालू होता. विशेषतः सांगोल्याला परवा राज्यस्तरीय वारकरी संमेलन झालं. वारकरी संमेलनामध्ये महत्त्वाची भूमिका नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातनं गाड्या आल्या होत्या. त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातनं गाड्या आल्या होत्या. फार मोठं त्या ठिकाणी मेळावा झालेला आहे आणि पुढचा मेळावा नाशिक जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि आहेच. कुंभमेळ्याच्या अगोदर संत मेळावा होणार अशा पद्धतीचं चालू आहे नियोजन. पुन्हा त्यावेळेस आपल्याला सर्वांची भेट घेता येईल. आणि आजच्या या कीर्तन सेवेकरता माझ्यावरती थोर थोर प्रेम करणारे सर्व तुम्ही साधक मंडळी आहात, सर्वांचे शतशः या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. आज माझ्या खांद्याला खांदा लावून माझे भावासारखं प्रेम करणारे आमचे दिगंबर महाराज या ठिकाणी आहेत. त्यांच्या समवेत सर्व वारकरी महाराज मंडळी सर्व आहेत. त्यांची नावं मला माहीत आहेत किंवा माहीत नाहीत हा भाग वेगळा आहे. सर्वांची नावं एकाचं नाव घेतलं की दुसऱ्याचं. दिगंबर महाराजमध्ये सर्व परंपरा चालली आमची, आमच्या बाबांची सर्व परंपरेले सर्व कीर्तनकार आले. त्यामुळे दिगंबर बाबा त्यांच्यासोबत असणारे सर्व आमचे महाराज मंडळी, सर्व तुमचे साधक मंडळींच्या चरणी नतमस्तक होतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णांत. विठ्ठल
जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय. पुढे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध नाही विचार अधिकार मी आपुला करा क्षमा अपराध महा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
कोणी जागेवर उठू नका. एक पाच मिनिटाचा काय.
भजनी मंडळ बसा खाली.